कोकणामध्ये प्रामुख्याने बघितलं तर प्रत्येक गावामध्ये वाडीपूजा करत असतात. वाडीपूजा म्हणजे काय, तर आपल्या पूर्वजांनी सर्वांना एकत्रितपणे यावे, सर्वांच्या सुखासाठी सुरू करण्यात आलेली श्री सत्यनारायणची महापूजा. दरवर्षीप्रमाणे यावर्षी वाडीपूजा ही मालदोली वरचीवाडी येथे मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. नमस्कार मित्रांनो, उद्या आमच्याकडे श्री सत्यनारायणची महापूजा आहे. हे सर्व चाकरपणे मुंबईवरून गावी आलेले आहेत. या ठिकाणी बघू शकता की वाडीतील सर्व मंडळी पूजेची तयारी करत आहेत. या ठिकाणी हार विणण्याचं काम चालू आहे. सुंदर डेकोरेशन या ठिकाणी केलं आहे.
होते काही संतान केला नवस म्हणून.
अपान अधिष्ठान अधिष्ठान बरोबर प्रतिष्ठा कल्याण कर्णोदयन गुरुयान वरदान वायुमाने मान सगळं आपण टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्या सगळ्या देवतांना आवाहन करायचे, म्हणजे बोलावणं करायचे. त्याच्यासाठी या कलशाला दोषाला गंध लावा, अक्षर हळद कुंकू आणि फुल ठेवा. तुपाचा पेला तिथे, त्यातलं थोडं तूप घ्या. आवाहयामी शनैश्चरं शनैश्चरमावाहयामि राहवेन्मं राहुमावाहयामि केतवेन्मं केतुमावाहयामि आदित्यावाहि श्रेष्ठ समर्पयामि. आदित्यावाहि नमः दिक्पाल देवताभ्यो नमः. विलेपनार्थ एक पाणी सोडा. पुनर्निवेदयामि. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः. तीन वेळा पाणी ताम्हणात सोडा. उत्तरापोषणं समर्पयामि. हस्तप्रक्षालनं समर्पयामि. मुखप्रक्षालनं. त्या पेल्यातलं पाणी पण ताम्हण ताम्हणात होता. नारायण पळी भरून पाणी घ्या. कामधेनु समृद्ध देवर्षि पितृतृप्ति समर्पयामि. ब्रह्मा विष्णु महेश्वर वासुदेव जगन्नाथ सुप्रतिष्ण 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 सकल समाज नाना द्रव्याणि समर् माल्यादिनी सुगंधिनी मालत्यादिनी देवमालकं पूजार्थ पुष्पाणि प्रतिगृह्यतां सेवन्तिकां यथाशक्ती सहस्रनामानि यथाशक्ती लक्ष्मीकान्तं रामनारायणं योगिधृजानं वन्दे विष्णुं भद्रलोकैकनाथं विश्वस्मिन् मा विष्णुविन् मा वषट्कायं भगवत् प्रवन् भूतकृतं भूत हनुमान की जय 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 रघुवीर समर्थ.
जय देव जय सुंदर मस्तकी बाळा
संताचे संवाद.
सत्यनारायण गावदेवी माते तुझा सदा सर्वदा. श्री सत्यनारायण भगवान की जय. हौशी नाट्यकला मंडळ वरचीवाडी या मंडळातर्फे दरवर्षी जी वाडी पूजा आयोजित केली जाते तो आपला दरवर्षीचा वार्षिक महापूजा, सत्यनारायणाची महापूजा वार्षिक दरबार भरवलेला आहे. या पूजेमध्ये पूजकांच्या हातून, पुरोहितांच्या हातून किंवा अन्य कोण्या व्यक्तीच्या हातून, नातेवाईक मंडळींच्या हातून मानव धर्माप्रमाणे काही जर ठलचुका झाल्या असतील तर त्या माफी करून एक चुकीचा नारळ आपल्या चरणाशी ठेवलेला आहे तो मान्य करून घ्या. या कुटुंबियांच्या वाडीतील सर्व कुटुंबियांच्या कौटुंबिक अडचणी असतील, इच्छा आकांक्षा असतील त्या पूर्ण कराव्यात, अडी अडचणी दूर कराव्यात. त्यांच्या धंद्या रोजगारामध्ये उत्तम प्रकारची बरकत मिळवून द्यावी, शेतीभातीमध्ये उत्तम प्रकारची बरकत मिळवून द्यावी. प्रत्येकाच्या घरामध्ये ज्या काही इडापिडा असतील, त्रास असतील, खेकटी असतील ती दूर करावी. मुलाबाळांच्या विद्याभ्यासामध्ये उत्तम प्रकारची प्रगती व्हावी. कोणाच्या नोकरी धंद्याच्या ज्या काही अडीअडचणी असतील त्या अडीअडचणी दूर कराव्या, इच्छा आकांक्षा पूर्ण कराव्या. नोकरी व्यवसायानिमित्त वाडीतील बरीचशी मंडळी ही परापरदेशी असतात, आपली कुटुंब घेऊन असतात. त्या संपूर्ण कुटुंबियांवर त्या मंडळींनी उत्तम प्रकारची रखवाली धरावी. नोकरीवर जाता येता काय त्यांना त्रास न होता उत्तम प्रकारे यश सिद्धी प्राप्त करून द्यावी. या वाडीतील सर्व मंडळींच्या घरामध्ये जी काय प्राप्त लक्ष्मी असेल ती चिरकाल निवास करणारी असावी. अप्राप्त लक्ष्मी उत्तम मार्गाने मिळवलेली सुखनिवास करणारी असावी.
ही तरुण मंडळीची सर्व मुलं आता पुढे पुढे ज्या ठिकाणी पुढे मोठी होत आहेत तरी त्यांना उत्तम प्रकारे यशाचा मार्ग दाखवून त्यांना आनंदाचे दिवस दाखवावे. त्यांच्या कौटुंबिक अडचणी दूर कराव्या, इच्छाकांक्षा पूर्ण कराव्या. हे रक्त आता सध्याचं हे उसळतं आहे तरी सुद्धा त्या रक्ताला उत्तम प्रकारे एकीची जोड व्हावी आणि कोणतेही निर्णय घेताना, कोणतेही विचार करताना, कोणताही मार्ग ठरवताना किंवा कोणतीही गोष्ट ठरवताना एकमेकांच्या सलोख्याने, एकमेकांच्या विचाराने दोन दोन पावलं मागे येऊन उत्तम प्रकारे सहविचार करण्याची त्यांना बुद्धी आहे, परंतु त्याची संधी प्राप्त करून द्यावी आणि अखंड कृपादृष्टी ठेवून वाडीतील का संपूर्ण मंडळींचं, परापरदेशी नोकरी व्यवसायानिमित्त असणाऱ्या मंडळींचं उत्तम प्रकारे कल्याण करून ही वार्षिक वाडी पूजा केलेली आहे ती मान्य करून घ्यावी. त्याच्यामध्ये काय थकचूक असेल ती माफी करून सर्व कुटुंबियांना सुखाचे आनंदाचे दिवस दाखवून सर्वत्र कुटुंबियांचं कल्याण करावं. श्री सत्यनारायण भगवान की जय. सगळ्यांचं एकदम मानव होतं. श्री सत्यनारायण महाराजा वरचीवाडी हौशी नाट्यकला मंडळ सर्व ग्रामस्थ मंडळी याने आपल्या प्रत्येकाने हात भेटीत नारळ आपल्या चरणाशी ठेवलेले ते मान्य करून घ्यावे. त्यांच्या ज्या काही कौटुंबिक अडचणी असतील त्या अडीअडचणी दूर कराव्या, इच्छा आकांक्षा पूर्ण कराव्या, धंद्या व्यवसायामध्ये उत्तम प्रकारची बरकत मिळवून द्यावी. कोणाच्या घरामध्ये काय आजारपण असतील, खेपते असतील, त्रास असतील, इडापिडा असतील त्या दूर कराव्यात आणि सर्वत्र मंडळींना यश आणि सिद्धी प्राप्त करून सर्वत्र कुटुंबियांचं कल्याण करावं. श्री सत्यनारायण भगवान की जय.
आजू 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 पुढे.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा.